छोट्या खंडोबाचा पाय धुते बघा मी. बसले बी नाही हो माझे पाय.
पाया पडायला.
पोरगी पण चांगली आहे तिची.
त्यांच्या आईच्या डोक्यावर,
आईच्या
पोरगी पण चांगली आहे.
आईच्या डोक्यावर.
पोरगी नाही पाहिजे.
हा, मला आशीर्वाद दे. हा, काय चांगलं होईल?
हा बोल हा.
चांगलं होईल ना?
बाईला.
मांडी घाल बाबा.
अजून बांधायचं.
घाबरत नाही तुम्हाला बाबी.
नाही नाही, घाबरत नाही तो, बस लेकरू बाई.
नाही घाबरत.
हा.
शांत आहे.
त्याला बोलव, गुरुवाला आलं तर आम्हाला बोलतोय, गुरुवाला आलं धोका धोका.
अजून माझं तोपर्यंत तुम्ही ते काम चालू राहू द्या तुमची.
ए मारतो गुरुवाला तुला.
तुमचं काम चालू करा. हो.
असं करा, ये ना लावू आपण.
अजून काय नाही.
जवळ द्या ना. त्याला पाया पडायला.
आमच्या भावजाच्या पाया धुतो बघा आम्ही.
काय
लागलं ना. हो, एवढं काय झुटू राहिलं तुम्ही तर मांडणीला.
तुम्ही बांधायचं एवढ्या दिवसाचं काहीतरी.
नाही, तेवढे काम करा तुम्ही. आता विचार करतील ना आता.
हा, नाही तर साईडला ठेवायला पण जागा नाही.
माझी भावजाईच माझ्या पाया पडते बघा. मला पडू देणार झाली माझी भावजाई पाय.
हात लाव. लागलं ना?
लागून बघते लागतंय का म्हणून.
नाही लागलं.
जोरात बघ ना असं टाक टाक. हा, लागलं लागलं.
बाई, पहिलं
अहो, लागता लागता त्या वरच्या भांडे खाली.
ही माझी भाची आहे बरं का.
हा?
गप्प बसा ना बुवा. ते होतं ना, नंतर कट होता ना.
डोकं पडून देऊन नाही राहिलं बाई, इकडून ओढतोय, इकडून ओढतोय.
पण हे कंटिन्यू
त्याला आवडलंय ना.
ए,
बाई, काय करते मग आता?
त्याला किती आवडते देवाची.
त्या डोक्यातच ठेवायचा.
बघ खंडोबा आला बघ. मी म्हणलं ना, एक तर पोरग माझं बसायला पाहिजे. मग
ते बी बस. ऑटोमॅटिक फिरवायची टोपी बी डोक्यात येतो तो लोकांचा.
गप्पा नावा तुम्ही लय कॉमेडी करता घ्या.
बिट्टू तेव्हा बरं फिरवायला का नाही?
द्या द्या द्या.
कोणी कॉमेंट्री करत्या.
पूजा, एक कपडा दे ग इकडं.
मी लावतो तुला हळद.
बाहेर ये, आतमध्ये ये.
हो ना.
भरपूर होत.
पैसे होता नाही. पहा बरं.
याला दिसायला पाहिजे ना तुझं पाहिजे.
मला पाय काही.
गुळवणी कशाने केली?
हा ना?
पडतंय बी बाया.
तुम्हीच बोला जा, तुम्हीच हसा जा.
आता तुमचा आता येऊ राहिला काय?
आता तिच्या पाणी झाले, त्याला काय झालं?
काय माहिती काय झालं.
हसून घ्या पहिले, हसून. जोडवे छान आहेत मामीचे, जाड जाड.
काय खरं नाही. हा.
गाव. हा.
जोडवी ना, गावीच राहते मोठी मोठी.
जाड आहे ते एकदम.
तुम्ही भिंत लावेले.
लय दिवस झाले.
बर का, बघा मी लाडाची भावज आहे बर का. याला भावजेला काय पण बोलतो, पण म्हणजे स्वतःहूनच बोलणार मला. मी बाहेर जरी असले ना तर आवाज देणार, ताई पहिला घरात या, चहा प्या, अशी.
आता डबल चाललंय ते.
हो.
काजलच्या मी सकाळीच काय म्हणलं ना ग, काजलला लाव हळद कुंकू म्हणून, तर काजलच आली बघा. आता शब्द बोललेला सुद्धा नाही जात. छान बोलतो ना. नको बाबू, ठेव ना असं, थांब. आपल्याला थोडं ते पिशव्या.
राहू दे आता, दुसरं. काय लागलं तर नाही का?
sandhya karande चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, सगळं झालेलं आहे बघा. आता सवासणी बरं का जेवायला बसली ती, म्हणून दाखवते तुम्हाला. हे आमचा छोटासा खंडोबा बी बसलाय हा, नाही का. आणि इकडं पण जागा शॉर्ट पडते हो, म्हणून अर्ध्या आता घालते ना अर्ध्या नंतर घालते, जरा समजून घ्या बरं का. नाही तर तुम्ही म्हणता सगळ्या सवासणींना दाखवल्यानंतर तुम्हाला परत सवासणी दाखवणार आहे, तर तुम्ही बघू शकताय. पण सबस्क्राईब करा चॅनलला, कसं वाटलं ते तर सांगा, त्या हे करा, लाईक करा. परत दाखवते तुम्हाला, दुसऱ्या सवासणी बसल्या ना त्या दाखवते तुम्हाला.
आले ना.
झाल्या सवासणी जेवलेल्या आहेत.
आले.
आता सगळ्यांच्या डोक्यासनी बघा गजरे किती मस्त चमकतायत.
अजून हे आहेत ना.
आता काहीतरी वाटतात का नाही सवासणी आहेत म्हणून. बघा आले तर त्यांचे चेहरे कसे होते, आता बघा कशा फुलून निघाल्यात बघा सवासणी, जशा देव्या झाल्यात बघा.
जाऊल्या पण. इकडे राहिले दोन देवे अजून. दोन देव्याला लावा आधी.
पुढे या तुम्ही, पुढे या ना हो, तुम्ही लय जातात कशा लागल्या.
पुढं सारखं आता. हा.
नाही.
ते साथ.
घेतलं घेतलं.
हा.
आता मोकळी झाली.
आपण आपलंच घ्यायचं का यायला द्यायचं?
आमची पोरं
घ्या घ्या घ्या. पानं घेतल्या त्या जागा जागा शॉर्ट पडते ना, कमी जागा आहे त्याच्यासाठी स्वतः पानं काढा आणि खावा.
आणि बघा त्या म्हणत्या मी काही करत नाही, पण मी पानाचे येणे देते बघा सवासणीला बघा.
बघा किती मोठं काम करते बघा, सगळ्यात लहान लाडाची भाऊज आहे, किती मोठं काम तिने घेतलं हातात बघा तुम्ही, किती मोठं काम हातात घेतलंय बघा तुम्ही. हा, लाईक करा, शेअर करा.
तुला घेतल्याला खातो. सुपारी दिली का?
पूजा पूजा सगळ्यांच्या वाट्या भरते मी आता. गजरे घातलेले सगळ्यांच्या डोक्याने.
चालेल ना सुपारी? थोडं मला थोडं सुपारी दिली. अरे हे. बस. सुपारी द्या ना सगळ्यांना.
बघा आमची साधी सोपी कसं वाटलं ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय एवढं आम्ही 10, 10:30ला जेवतो.
दे दे पूजा.
किट्टू, तुला जेवायचंय आता.
काय
किट्टू.
आपलं रोजच खाणं.
तुमच्या संग आहे प्रतिभा, तुमच्या संग अजून सवासणी बाकी आहेत.
आजी
आता ह्या पहिल्या सवासणी, आता दुसऱ्या सवासणी बी मी दाखवणार आहे तुम्हाला. या जागा शॉर्ट पडते म्हणून मी थोड्या थोड्या सवासणी घालते, समजून घ्या. हा पहिल्या सवासणी जेवून गेल्या, ज्या जागा कमी पडते म्हणून आता दुसऱ्या सवासणी बघा. हे बघा आम्ही मी पण बसले त्यांच्या संग जेवायला. हे बघा सगळे आता एवढे बसले ती. हे मुलगी आहे, ही माझी भाऊजे आहे, ही पण भाऊजे आहे सगळ्या, आणि ही सून आहे माझी. मी पण बसले आता जेवायला. दाखवल्यात आता आम्ही एवढ्या सवासणी घातल्या जेवायला. आता आम्ही जेवतो आणि नंतर आम्हाला नक्की सांगा कशा वाटल्या सवासणीचा कार्यक्रम. ठीक आहे.